अजिबात घाबरत नाही का?
नाही.
बापरे, हुशार आहे मग तू.
हा.
अरे बापा, गुड गर्ल आहे तू, घाबरत नाही मग शिवान्या.
ये माझ्या फटाका. ये ना फटाका, फोड ना.
हा, तू फोड ना हो, तुला आणले ना ते.
हे बघ फटाका, दे ना, थांब, तुला देतो.
शेअर करते का?
हा.
काय करते?
फटाका फटाका देखो मैं क्या बनाई.
ओहो, फोड लवकर तू बाबा.
एवढी शाडी?
हा, ओढी छाडी येते.
पाय नीट टाक दिदू.
हा.
पाय नीट ठेव.
थांब ना, थोडे ना.
तुला हेच फटाके आवडतात? दुसरे नाही आवडत?
नाही.
ह्याला काय म्हणतात?
फटाका.
कुठला पॉप?
अप्पी बॉम्ब.
हा?
अप्पी बॉम्ब.
<laughs> आपटी बॉम्ब.
बॉम्ब.
आपटी बॉम्ब आहे, बरोबर बोलली ती.
हा, मला ते जोरात जोरात मैं फोड़ के दिखाऊं अंकल?
दादा, बस ना तू मारी.
हम्म?
मैं फोड़ के दिखाऊं?
फोडतीये ना वो भी.
दादा, बस ना.
हा, फोडा फटाफट मग.
आता फोड.
तू बस, तू इथं बस.
फोड तू.
तू बस.
हा, तू फोड.
तू बस.
ओ.
अद्विका पण आली.
बस ना तू, फटाका बस.
तो फुटलेला आहे.
नाही, नाही फुटलेले.
बहुत मजा आ रहा है खेलने का. हाँ ना, क्या होगा क्या मैं
कैसा भी मत फेंक, हाँ, ऐसा फेंकने का.
अरे देवा, तू फुटला.
अरे देवा, हा हा.
ये फटाका फुटला.
तू पण फेक आता, यो फेक.
फेक अद्विका.
असं नाही, असं नाही. हे बघ, असं.
आवाज येतो ना उसका?
हा.
ये हम देतो येतो.
दिदू, फोड तू. जोरात फेकायचं दिदू.
असं फेक, जोरात जोरात जोरात.
जोरात आहे बघ, असा वरती हात करून फेक असा.
जोरात.
अद्विका, रुक, उसको फोड़ने दे.
थांब, असं.
ऐसा
थांब, शर्ट शर्ट यो घे. पकड असं.
फेक जोरात.
आणि फोड असं. हे
ती फोडते ती. दिदू, उभी राहून फोडतो भाऊ.
चालेल.
हे घे, हे घे, पकड.
टाक जोरात, जोरात टाकायचं जोरात. कसं जोरात टाकतात हे बघ.
हा, यो जोरात फोड आता असं. असं नाही, हे बघ.
हटा.
असं.
हा.
हो, असं असं. हे घे.
Thank you.
ओ बा.
अरे लागला त्याला.
लागला त्याला. गुड गर्ल आहे हो, हुशार आहे तू. वा.
पण मजा आ रहा है ना अंकल?
मग.
अंकल, मजा येतोय.
मी अंकल आहे?
हे बघ, आधी.
मग तू काय म्हणणार?
पप्पा.
मग?
मला अंकल म्हणते ना.
ए, हट रे. पप्पा, पप्पा, हे आजीचा अंत बोलली तुला.
हा, मग आद्विकाचा अंकलच आहे ना मी, म्हणून अंकल म्हणते.
अ का पप्पा पडते.
मैं तो ऊपर रहते ना. फिनिश झालं आजीचा. फिनिश झालं, फिनिश झाले ते.
फिनिश झाले, फिनिश झाले. हे फुटले सगळे.
नाही, फिनिश झाले ते आजीचा.
आता उद्या फोडू म्हणा.
माझ्या शिवण्याने आज अभ्यास करून दाखवला टीचरांना. टीचरांनी व्हेरी गुड शिवण्या केलंय.
ओ, कॉंग्रॅच्युलेशन.
बघा हो. दीपाली टीचरने.
व्हेरी गुड शिवन्या. शिवन्याची ऑडिओ क्लिप आहे नाही?
हं.
What is your name?
Shivanya Bharat Patil. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Okay. हा हा हा, हुशार आहे उद्या.
फुटला दादा, फुटला हाताने, हे हाताला फुटला.
गुड गर्ल.
फिनिश अभ्यास भी हो गया.